नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खेड तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा राजकीय भूकंप येण्याची शक्यता आहे. शरद पवार गट आणि अजित पवार गटातून मोठ्या उलथापालथी सुरू झाल्या. माजी आमदार आणि अजित पवार गटाचे सेनापती दिलीप मोहिते पाटील यांनी शरद पवार गटातील नेते सुधीर मुंगसे यांच्या अजित गटात प्रवेशाला तीव्र विरोध दर्शवला आहे. मुंगसे हे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांचे जावई आहेत आणि त्यांच्या पत्नी विनया यांनी शरद पवार गटातून कुरुळी आळंदी ग्रामीण गटात इच्छुक उमेदवार म्हणून जनसंपर्क सुरू केला. मात्र दिलीप मोहिते पाटील यांनी असे घडल्यास राजकीय संन्यास घेण्याची धमकी दिली आहे. त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना डावलले जात असल्याने नाराजी वाढली असून ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी चर्चा जोर धरू लागली आहे. दुसरीकडे भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यात भेट घेतली. हे भेट दिलीप मोहिते पाटील यांना विश्वासात घेऊन झाली होती, पण त्यानंतरच मुंगसे यांच्या प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या. यामुळे खेड तालुक्यात शरद पवार आणि अजित पवार गटातील इच्छुक उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण झाले. अर्ज दाखल करण्यासाठी अवघा एक दिवस शिल्लक असताना निर्णय घेण्यावर खलबते सुरू आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत भोसरीचे आमदार महेश लांडगे आणि इतर नेत्यांकडून दोन्ही राष्ट्रवादी गटांवर टीका होत असताना अजित पवारांनी शरद बुट्टे पाटील यांना आपल्याकडे घेऊन महायुतीतील प्रमुख पक्ष भाजपला धक्का दिला आहे. यातूनच भोसरीचे आमदार महेश लांडगे आणि मावळचे माजी आमदार बाळा भेगडे यांच्या माध्यमातून दिलीप मोहिते पाटील यांना भाजपमध्ये घेण्याचे षडयंत्र रचले जात असल्याची चर्चा आहे. दिलीप मोहिते पाटील यांनी सध्या राजकीय संन्यास घेण्याची भूमिका घेतली असली तरी पक्ष बदलण्याची शक्यता पूर्णपणे नाकारली नाहीये. या सगळ्या घडामोडींमुळे खेड तालुक्यातील राजकारणात मोठे बदल होण्याची चिन्हे आहेत. या राजकीय उलथापालथीचा थेट परिणाम जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर पडणार असून मतदारसंघात काय घडते याकडे सर्वांचे लक्ष लागले.